नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास summer tips घेऊन आलेले आहे, ज्या की तुमच्या कपड्यांच्या बाबतीत आहेत. तुम्ही कोणती कपडे कशी कपडे निवडायची आहेत याबद्दल मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा उन्हाळ्यात काळी कपडे का घालू नयेत ते पाहायचं आहे. काळ्या रंगाच्या कपड्यात जास्त गरम होण्याचे मुख्य कारण म्हणजे हा रंग उष्णतेला शोषून घेतो. उन्हाळ्यात काळा कपडा परिधान केल्यानंतर त्यात शोषून घेतलेली उष्णता लवकर परावर्तित होत नाही, त्यामुळे या रंगाच्या कपड्यामध्ये फार जास्त उष्णता जाणवते. या कारणामुळे उन्हाळ्यात काळे कपडे घालू नये असे सांगितले जाते. उन्हाळ्यात जेव्हा सूर्याचे किरण काळ्या किंवा गडद रंगाच्या कपड्यावर पडतात त्यावेळी ती बराच काळ टिकून राहतात. ते त्या कपड्यांपासून पटकन निघत नाहीत, त्यामुळे हे कपडे जास्त दिवस उबदार राहतात. त्या यामुळे कपडे घालणाऱ्यांना जास्त वेळ उष्णता जाणवत असते. त्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे का घालावे त्याच्यासाठी काही tips पाहणार आहोत. तर चला, त्यामधील पहिली टीप अशी आहे, लाईट रंगाचे कपडे घाला. उन्हाळ्यात चमकदार रंग डोळ्यांना टोचतात, म्हणून लाईट रंगाचे कपडे घालण्यास जास्त प्राधान्य द्या. याशिवाय पांढरा रंगही उन्हाळ्यासाठी योग्य आहे. अनेक लोक उन्हाळ्यात पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करणे पसंत करतात. त्यानंतर खास उन्हाळ्यासाठी दुसरी टीप अशी आहे, घट्ट कपड्यांपासून अंतर ठेवा. हिवाळ्यात घट्ट कपडे जितके आराम देतात तितकेच ते उन्हाळ्यात त्रास देखील देत असतात. ते परिधान केल्याने उष्णता आणि चिकटपणा वाढतो. असे कपडे निवडल्यामुळे तुम्हाला अंगाला जास्त घाम येतो, त्यामुळे तुमची चिडचिड होते आणि तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल नसता. याशिवाय तुम्ही शिवलेस, ऑफ शिवलेस, त्याच्यानंतर पफ शिवलेस असे टॉ असे टॉप परिधान करा आणि अशा कपड्यांना प्राधान्य द्या. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असाल आणि कोणत्याही प्रकारचा तुम्हाला घाम येणार नाही. त्यानंतर उन्हाळ्याला घेऊन महत्त्वाची summer टिप अशी आहे, डेनिम टाळा. तसे लोकांना प्रत्येक सीझनमध्ये डेनिम कपडे घालायला खूपच आवडत असतात, परंतु उन्हाळ्यात डेनिम कपडे घालणे हे खूप त्रासदायक ठरू शकते. डेनिम डेनिम हे जड कपड्यांपैकी एक कपडा आहे, त्यामुळे तुमची स्किन ही टाईट होत असते आणि त्यामुळे तुम्हाला इचिंग होण्याची शक्यता असते. जीन्समुळे तुम्हाला खूप मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. याऐवजी तुम्ही हलकी सुती तागाची पॅन्ट घाला आणि त्यामुळे तुम्हाला एक कम्फर्टेबल लुक येईल. जीन्स घालायचीच असेल तर हलक्या आणि सैल अशा फॅब्रिकमधील जीन्स घाला. त्यानंतर पुढील महत्त्वाची summer टिप अशी आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही कसे कपडे घालायचे आहेत. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही हलके फुलके कपडे घालायचे आहेत. उन्हाळ्याच्या सूर्यप्रकाशाची तीव्रता ही अधिक असते, यामुळे हलके फुलके कपडे परिधान करा असे आपल्याला सांगितले जाते, कारण फिकट रंगाचे कपडे घातल्याने सूर्यप्रकाश परावर्तित होत असतो, ज्यामुळे उष्णतेमुळे त्रास कमी होण्यास मदत होते. या उलट थंडीच्या दिवसात गडद रंगाचे कपडे घालावे. थंडीच्या दिवसात गडद रंगाचे कपडे उष्णतेचे शोषण करून शरीराला उबदारपणा देत असतात, यामुळे तुम्हाला थंडीत आराम भेटत असतो. उन्हाळ्यामध्ये सुती, सिफॉन, जॉर्जर, क्रेपसारखे पातळ आणि हलके फुलके कपडे घालण्यास तुम्ही प्राधान्य द्या, यामुळे तुम्ही उन्हाळा कम्फर्टेबल राहाल. त्यानंतर पुढील महत्त्वाची टीप अशी आहे, तुम्ही उन्हाळ्यामध्ये वन पीस वापरून पहा. जर तुम्हाला स्वतःला एक आधुनिक मॉडर्न लुक द्यायचा असेल तर उन्हाळ्यात तुम्ही मिडी आणि इतर वन पीस कपडे वापरून पाहू शकता, ट्राय करू शकता. हे हलके फॅब्रिकमध्ये कपडे असल्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यात हे जास्त घामही येणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्रास देखील होणार नाही. त्यानंतर पुढील उन्हाळ्यासाठी खास टीप, सिंथेटिक कपडे तुम्ही घालणे टाळा. सिंथेटिक कपडे उन्हाळ्यात फ्रीक वाढवण्याचे काम करत असतात, त्यांना तुमच्या वॉर्डरोबमधून तुम्ही बाहेर ठेवू शकता. याऐवजी तुम्ही कॉटन, सुती किंवा रेशमी प्रकारचे कपडे घालण्याला प्राधान्य द्या. उन्हाळ्यात असे कपडे घातल्यास तुम्ही एक कम्फर्टेबल लुक तयार करू शकता आणि तुम्ही स्वतः एक कम्फर्ट राहू शकता. तर आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला एखादी tips जर महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, चॅनलला नक्की एकदा व्हिजिट द्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.